नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. आजचा जो आपला व्हिडिओ बनवायचा जो विषय आहे हा चाळीस पन्नास वर्षाच्या नंतर जे टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स कमी होतात आणि त्यामुळे जे नपुसंकता येते त्याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. बघा मित्रांनो, पन्नास वर्षाच्या नंतर प्रत्येकाला एक तर बी पी असेल किंवा डायबिटीज असेल किंवा हार्मोनल डेफिशियन्सी असणार किंवा स्ट्रेस फॅक्टर असणार, या चारपैकी एक कारण नक्की असतं. पण हे चारही कारणं आपण चांगल्यात चांगलं जर ट्रीटमेंट जर दिलं तर मला वाटतं नपुसंकतेवर चांगल्या चांगल्या प्रकारे उपचार होऊ शकतो आणि तुम्ही सत्तर ऐंशी वर्षापर्यंत पण चांगलं लैंगिक आयुष्य जगू शकता. मित्रांनो, फक्त औषध गोळ्या घेणं आणि माझ्याकडे येऊन किंवा कोणत्याही डॉक्टरांकडे जाऊन फक्त औषध गोळ्यावर आपलं लैंगिक आयुष्य अवलंबून ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुमच्या लाईफस्टाईलमध्ये जर तुम्ही बदल केले तर डेफिनेटली तुम्हाला कुठं कुठं औषधावर अवलंबून न राहता स्वतःवर पण उपचार करू करता येऊ शकतात. याच व्हिडिओद्वारा मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला जर ब्लड प्रेशर असेल तर तुमच्या जीवनामध्ये मिठाचं प्रमाण एकदम कमी करून टाका. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तुमच्या आयुष्यामधून साखर हा प्रकार शंभर टक्के बंद करा आणि फॅटी वस्तू क खाणं शंभर टक्के टाळा. जर तुम्हाला हार्मोन्स तुमच्या बॉडीमध्ये कमी असेल ते त्याचं कारण जर स्ट्रेस असेल तर स्ट्रेससाठी तुम्ही प्राणायाम आणि योगा याचा नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये सकाळी सकाळी पंधरा ते वीस मिनटं वापर करा. आणि जर प्रॉपर जर झोप झाली नसेल तर डेफिनेटली तुमचे हार्मोन्स कमी होऊ शकतात, म्हणून आपल्या झोपेला पण महत्त्व द्या. आणि सगळ्यात सर्वात शेवटी तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमकडे लक्ष द्या. तुमचे जर डायजेस्टिव्ह सिस्टम जर चांगली असेल तर डेफिनेटली तुमचे जे तुम्ही अन्न खातात किंवा काही खाता तर त्याच्यामधले जे व्हिटॅमिन्स वगैरे तुमच्या जीवनसत्व जे तुमच्या शरीराला किंवा तुमच्या जे काही शरीरातल्या जे मशिनरी आहेत, जसे लिव्हर आहे, ब्रेन आहे किंवा अजून इतर ऑर्गन आहेत, त्यांची चांगली प्रक्रिया चालण्यासाठी जे जीवनसत्व महत्त्वाचे आहेत त्याला तुम्ही जास्त जर महत्त्व दिलं तर डेफिनेटली तुमच्या आयुष्यामध्ये laingik samsya येणारच नाहीत, उद्भवणारच नाहीत. तर मित्रांनो, फक्त औषधीकडे तुमचा कल न ठेवता जर लाईफस्टाईलकडे जर तुम्ही कल ठेवला तर डेफिनेटली तुम्हाला लैंगिक समस्यापासून नेहमी आणि शंभर टक्के मुक्तता मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.